आता केवळ अंगणवाडी सेविकांमार्फतच अर्ज स्वीकारण्यात येणार. या दहा जणांचे अधिकार काढले. पहा शासन GR निर्गमित. तर पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये देण्यात येत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राबविण्यात येत आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या या योजनेला भरघोस प्रतिसाद मिळाला मिळालेला दिसून येत आहे. या योजनेच्या अंमलबजावणीच्या संदर्भात आता राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण बदल केला आहे. यानुसार आता केवळ अंगणवाडी सेविकांच्या मार्फतच लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यात येत आहे. या संदर्भातील शासन निर्णयसुद्धा राज्य सरकारने शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला आहे. काय आहे शासन निर्णय? शासन निर्णय म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अंतर्गत राज्यातील सर्व महिलांना लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यात मान्यता देण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत संदर्भातील शासन निर्णय दिनांक चु बारा जुलै दोन हजार चोवीस आणि पंचवीस जुलै दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका अतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहेत. या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आता केवळ अंगणवाडी सेविकांच्या मार्फतच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यात येणार आहेत. या योजनेसाठी ज्या महिलांनी नोंदणी केली नाही अशा महिलांसाठी सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत नोंदणी करण्यात येणार आहे. आता या महिलांना अंगणवाडीच्या मार्फत आपले अर्ज भरून घेऊ शकतात. यांच्याकडून अर्ज स्वीकारणार नाही. आशा सेविका, सेतू सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, मदत कक्ष प्रमुख, ग्रामसेवक, सिटी मिशन मॅनेजर, समूह संघटक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये नोंदणी सुरू ठेवण्यात मान्यता देण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती, पण आता योजनेच्या अंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात.